अबुरी, अरे सक सकाळ मोठे गिराईक भेट आंबा ना.
अगं ते कोणतं आंबा?
हा
मावशीबाई मुलींना इतर आहे का ग?
अबुरी, अरे तुमना बा आंबा आहेत का? पोरींकडे तर आंबा काय नाही, तुना पाशी हा
काय नाही. मावशी, अगं मुलींजवळ नाही तर माझ्याकडे कुठून असणार ग?
एक अर्ध थांबली दे सर.
अगं नाहीये.
भाऊ, पोरींकडे आंबा काय नाही.
हा म्हणजे मुलींकडे आम्ही नाही मग.
हा हा मनापा दोन होतात, पण मना आंबा असा दाबी दाबी कोया घेत निष्ठी नाही नाही भाऊ.
हा म्हणजे असे दाबून दाबून कोया गेले निष्ठून मग.
हा निसता कातडा आहेत त्या तुला चालावत नाही.
हा बरोबर बोल ना का.
एक काम कर ना, चाल चाल म्हणा ज्यूस पे ना.
अगं हे नालायक म्हातारे, अगं मला का तुझ्या तूच पासते होय.
हा अरे आंबा आहे
अगं मी तुला का आंबा बोललो का? मी तुला आंबा नाही बोललो, मी तुला थांबा थांबा.
मग हा इंग्लिश ना खांबा.
अगं इंग्लिशचा खांबा नाही, थांबा बोललो. थांबा थांबा म्हणजे तुला कळत नाही. अगं S T O P stop,
हा एस टी वर चढून मग स्टॉप करा.
स्टॉप म्हणजे थांबा.
हा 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 हा
बरं असू दे. हे म्हातारे, सोडायचे रिक्षा आड धरणी सर्व माग सोडून आड मागाने कुठे निघाला?
मुताले चालत मुताले चालस का
म्हणजे तू मुताला जाते का?
मग
अगं तुला जायचं मग ॲम्ब्युलन्स सोबत जाई ना ग.
अरे चवण्याच मुतस.
म्हणजे बरोबर नाही मुतात. हे कशा मुततात ग?
या बटीसन
आणि तू ग
उभ्या उभ्या सोडतेस.
म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
बोकडो बाई ही कशी असते ग?
हा buy one get one free combo.
म्हणजे combo buy one get one free.
हा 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 तुला ओळखा, तुला काय ठेवलं होतं का म्हणे?
बरं असं. ए म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
का तुम्हाला लफडा नाही का?
अगं नालायक म्हातारे, अगं तसं नाही.
हा हा
हे बघ, ओळखायला का ठेवण्यात रस्ते का?
मग
असं नाही, तुम्हाला अशी काही ओळखणार नाही.
हा हा
हे बघ, मी जगात एवढा विख्यात आहे, एवढा प्रख्यात आहे की जर मी तुला माझी एक खूण दाखवली तर तू माझा लगेच ओळखून घेशील.
हा हा असं धावतो तुम्ही कोण?
हा बघते का मग?
हा
बघ,
आई तुम्ही कोण आहे?
अगं ही माझी खूण आहे.
उन्हाळी आणमा वय का म्हणे?
आलं का लक्षात? ओळखलं ना?
हा तू तोच आहे ना कोंबडी बारा मांडा चेक करत.
सांग मग कोण ग? अगं हे म्हातारे, अगं मी का कोंबडी फार्म मध्ये असे अंडे चेक करतो का ग?
हा मग हा
अगं नालायक, ह्या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
लय मोठं सामान आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का करचे, दरी कोंबडी का करचे.
मी का असे बोट घालायचे काम करतो का?
अजून थोडे दोनशे रुपये रोजवरी
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
करंगीवर गोवर्धन पर्वत आणि तुम्ही उचला होता.
करंगडीवरती गोवर्धन पर्वत अरे मी उचलला होता.
अरे दगड जर उचलायला गेलं तर पाच बोटशी मदत लागत नाही, आणि तू एवढूशा करून एवढा मोठा पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
हा म्हणजे शक्य नाही, तुला विश्वास पडत नाही. मग माझे दुसरे कोण बघ.
गाव
हे बघ,
वय का?
ओळखलं ना?
हा.
मला माहित होत.
पहिले सांगाल माझं ना.
म्हणजे तुला माहित होतं का?
मग हा.
माहित होता, सांग ना मग.
ऊस तोडे आहेत. पट्टा पडी गे का पै उन्हा ग.
याची गारडी, मी तुला का ऊस तोडा दिसता का ग?
मग हा?
अगं नाही. हे बघ, मी अंडे नाही चेक करत किंवा मी ऊस तोडा नाही.
हा? हा. मग कोण?
मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
छाई झाडावर हा तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
ए बुरी, अरे बावनी बासरी देखी का?
नाही ग नाही, केवढी आहे?
एवढीची मन देखेल का? हा एवढी बासरी आहे. काय ते बासरीना सात शिंगा,
काय काय त्या बासुरचं सात शिंगार
काय ते बासरी आजूबाजू दोन गोंडा गोंडा आता
कोण होता? काय त्या बासुरला आजूबाजूला दोन गोंडे
काय त्या जठा.
अगं हे म्हातारे, अगं त्या का असा जटा होत्यात का ग?
हा? अरे मग त्या काय उडी रांग.
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणतात.
हा हा रेशमी पिसारा.
सारा.
मग भाऊ बासरी वाजाले लटक ना भाऊ ना गोंडान जटा कशा करतात अशा लुटू लुटू लुटू.
हा कशा ग?
अगं हे म्हातारे, माझ्या बासरी जटा असा लुडू लुडू करतात का?
हा मग नाही.
अगं नाही ग. हे बघ, तू खरंच मला ओळखत नाही का?
हा ए हे कोण?
अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
वय कोण्या म्हशी बिशी चारवत
काय म्हणला ग बाबा?
देव देव.
देवी देव तोंड पाहिलं का आरशात?
हे हा?
का ग, काल कुंजवनात देव पाहिले, ते देव कसे?
कशी विट्टीवरी उभे, कट्टेवरी हात.
विटीवरी उभे, कट्टीवरी हात. ऐ कटकुडे
तीन बाई ना शॉर्टकट जा बाई
पायी पद्म.
पायी पद्मदाव रे पद्मदाव पद्म.
तुला पद्म बघायचे का?
हा ए हे भरोसा नाही बो पद्मदाव.
का तुला माझ्यावरती विश्वास नाही का? बघ मग, बघ.
ए बोरी या पाय मा काय नाही तो पाय दाव रे तो पाय दाव.
हा हा पाय दाखवू.
हा
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू ठेव ना मग तसाच उभा राहा तो पाय दाव ना.
हो ना. अगं हे बावरट म्हातारे, अगं मी ह्या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा तू कलियुग ना देऊ नाही तू ते तू वर खेडी ना ते परदेशी अड्डा ना देव रे दादा.
मग याच्यात बघ.
बापरे पोरी शेत बर बटा कुत्र्या मुती दिले त्यांना
पद्मा ते पद्मा,
कुत्र्या मुती दिले रे तुम्ही तांगड्या स्वर
कुत्र दिसतंय का तुला?
ते हा
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, हे बसलेले सर्व माझे भोळे भक्त आहेत ना, ते रोज माझ्या पायावरती पाणी टाकतात, म्हणून ते असं वगाडसारखं दिसतंय तुला.
हा मला का कुत्री मुती घेत.
अगं नाही ग नालायक. हे बघ, तू खरंच मला ओळखत नाही.
हा ए हे कोण?
अगं मी कोण आहे? तुझ्या सरळ आणि सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा हा मन आलो लुलु गुलु लुलु मन नकटू चिडू मन सोन पापडू. कोण आहे भाऊ?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
कृष्ण. मग मला नाही माहित मी ये ना तून माहिती देऊ की
हा नाही ना. कोण ग?
बेटा कृष्णा, ए बेटा कृष्णा, चल दोन तीन गोट पिले.
हा. बोल ना ग. याची ना लाईक म्हातारे असं मला दोन तीन गोट पाजते बाय.
मग मी तुला माहिती नाही.
बाप मजाही येते.
मग
हा बरं असू दे, तू खरं मला ओळखत नाही. हे बघ, अगं मी कोण आहे?
हा कोण?
वासुदेवा सुखदेवा कंसाच्या अनुवर्धन, वासुदेवा सुखदेवा कंसाच्या अनुवर्धन, देवकी पोटी पुत्र परमानंद, कृष्ण वंदे जय जगत गुरु.
आणि तू ना टिटी मिटी डुडू बंद कर आणि मराठी मेन उल्लेख करीत आपण
हा म्हणजे मी जे काय बोललो ते तुला कळलं नाही, तुला मराठीतून सांगून दाखवू.
नाही. हा काय
हे बघ मी काय बोललो. सर मुलांना सांगा म्हातारे, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या, दोघे डोळे बंद करा.
पुरी हो, डोक्यावरचा पदर खांद्यावरती घ्या. हम्म.
ए
हा उलट नाही, मी काय जाफरा माहिती आहे का? हा खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या आणि दोन्ही डोळ्या बंद करा.
ए म्हातारे घे मग पदर घे ना तू.
हा कोण? मी बाबा मी कसा लिहू
हा हे बघ, अगे घे ना ग, हे व्यवस्थित घे ग,
बाबा? तुम्हाला जेठ आहे,
घे ग.
तुम्हाला सासरा आहे. मी म्हणा जन्म देता नवरा ना ऐकत नाही, तू ना ऐकू का रे?
अगं हे बावरट म्हातारे.
जन्म देता नवरा राहतो का?
मग कोण राहत?
अगं जन्म देणारे आई आणि वडील.
हा नवरा कोण राहत मग?
हा
नवरा पैदा करत फिरस का काय झालं गावे गाव? हा
तेरी मेरी दोस्ती
गोधडी में मस्ती,
अगं प्यार में बदल गई.
हा प्यार में बदल गई.
बरं घे ग पदर. हे म्हातारे हे बघ, घेतला का पदर?
हा
मग करू का ग सुरुवात?
अरे करना
करू का?
तुम्हाला सुरुवात करायची ना, आमच्या मावशीबाईकडनं करा. आमची मावशीकडे आज लय मस्तीला गेले.
अगं हे म्हातारे
नाही भो, आपला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे, चलेगा तो चांद देखने तो शाम तक आपण एक चायना डबडा आहे.
कशी ग?
तू कितला बी नेट पॅक मार, तू ना एम बी काय म्हणा फोन मग चालाव नाही, चित्तर बी नाही खाऊ नाही.
हा बरोबर, इकडनं का?
आता ही सुरुवात कर. Android piece four G five G six G.
अरे पीस बरं, वन नंबर पीस ग.
हा वन नंबर पीस स्कॉर्बॉन.
हा स्कार्बन, स्कार्बनचा पीस.
हा टू नंबर विवो.
हा ग. हा विवोचा.
हा झैलो.
हा ग. झायलो, त्याला झायलो नाही म्हणत,
मला नाही येत, मी म्हातारी बाई भो,
त्याला झोलो म्हणतात, झोलो.
आपले नाही येत एवढा अवघड शब्द. मग
तुला येत नाही का? मी तुला तुझ्या भाषेत सांगतो.
हा कसं म्हणायचं?
त्याला कसं म्हणायचं? X O L O.
हा एक्सल सेक्सल लिहिलो.
अगं एक्स एन एक्स एल नाही, एक्स ओ एल ओ कळालं ना?
हा आपले काय कमी
बरं नेक्स्ट.
आहे?
हा सॅमसंगचा पीस.
सॅमसंग जी टू. हां ऑफो
बरं तो ग ओप्पो, त्याला ओप्पो म्हणत्या.
हो ऑफो
हा तो ग
नोकिया मत प्रमोकिया तो एका शिंबटच कडे.
नोकिया, असा तर नोकिया आहे.
हा आलो धडकलो मेलो, वापस आलोच नाही.
अरे बेकार पीस तो ग इंटेक्सचा माल म्हणजे घेऊन फायदा नाही का म्हणून ग?
हा इंटेक्स न माले दिल्ली सन फायदा नाही. हा हा जास्त बोटो घाल घाल कर ना त्यांना त्यांना हँग पडत असं.
हा
मग त्यांनी गोष्ट कशी कवर उचकाडा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, मग आट काढा, फसडा, मग चालू करा.
कशी ग? या लय कुठं नाही त्याच्यात. बरं जाऊ दे. तो लास्ट पीस ग हाय बाय पीस, हाय बाय पीस तो कोणता ग?
हाय फाय पीस. हा हा डायरेक्ट लावा मोबाईल लावा.
ला अरे बाबा मग असं लावा मोबाईल बोल ना ग, असं डायरेक्ट लावा म्हणते, असं बोलायचं.
अरे आई नडस ना मोबाईल लावा. हा हा हा
बरं असू दे. ए म्हातारे, तुझा उपयोग कुठं होतो ग?
म्हणा उभे आई असं नदी तर उई जा.
हा म्हणजे असं नदीकडे तिकडं होतो का?
हा हा येस ना घरमा हाफिसमा शाळामा उर्ण सुर्ण काटा काटाकुटासमा बी जा.
तिकडं होतो. आणि यांचा ग? हा म्हणजे तिकडे यांचा उपयोग होतो.
हा
बरं तो कसा होतो ग?
मस्त नेट चालू करल्यो, आता तता दखिल्यो, मस्त चालल्यो.
हा बराबर.
काय करते कोणती कशी सांगत तुमची मावशी? काय ग? अरे असलं गलत उपयोग नको बोलत जाऊ. तुला माहिती का कोरोना काळात अगं या मुलांनी ऑनलाईन बरोबर अभ्यास केला मोबाईलवर.
हा हा करोना काय मा ऑनलाईन मा अभ्यास करा, फक्त नावले अभ्यास होता. आई आई बाप बाहेर गेत लगेच तेच ना चालूच आहे. तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या फाटतो
याची बाबा कुठं नालायक बेशर वाचूचे मारलेली गाडा.
तात्या.
अगं ये बाई, अगं असा उपयोग नसतो ग. अगं हा उपयोग नव्हता तो.
मग कोणतं हा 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 कोण कोण?
असं काही पण नको बोलत जाऊ, तुला कळत नाही ना? हे बघ जाऊ दे, तू खरं मला ओळखत नाही. हे बघ कोण आहे मी, कोण आहे मी? हे राधेच्या माझा गावाला जाऊ.